मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर वायुफेक पथकाची कारवाई मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांविरुद्ध प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वायुफेक पथकाच्या माध्यमातून सातत्याने कारवाई केली जात आहे दोन हजार चोवीस मध्ये चार हजार तीनशे बेचाळीस वाहनांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी दोनशे सेहेचाळीस चालक दोषी आढळले एका प्रकरणात न्यायालयाने छत्तीस हजार पाचशे रुपये दंड आणि कोर्ट उठेपर्यंत न्यायालयात उभे राहण्याची शिक्षा सुनावली आहे अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे यांनी दिली अल्पवयीन वाहन चालकाविरुद्ध लायसन्स नाकारण्याची तसेच पालकांना तीन वर्ष कारावास आणि पंचवीस हजार रुपये दंडाची तरतूद आहे नुकत्याच झालेल्या कारवाईत आठ अल्पवयीन चालक व त्यांचे पालक दोषी आढळले असून त्यांना प्रत्येकी ते हजाराचा दंड ठोठावण्यात आला वाहन चालकांनी मद्यप्राशन करून वाहन चालू नये आणि पालकांनी अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे यांनी दिला आहे नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक